मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग 61. मागील भागात. आता आम्ही आमच्या मनासारखं करणार, आमचा गोड कंदी पेढ्यांनी पूर्ण करणार. तो तिचा गोड चेहरा पाहत अलगद त्याचा कंदी पेढा चाखत. आता पुढे. गोपू, आवाज नको करू, शांत बस, माझ्या मागे मागे ये. Arya, keep silence. You want laddu ना? Then follow me. रात्रीचे 12 वाजून गेले होते. सगळा फराळ रेडी होऊन माईंनी सगळे डबे सेफमध्ये वरच्या रँकमध्ये सजवून ठेवले होते. उद्यावर दिवाळी येऊन टेपली होती, पण प्रसादासाठी तरी फराळ शिल्लक ठेवा म्हणत माईंनी सगळ्यांच्या तोंडाला कुलूप लावत 2 दिवस कुणीही फराळाच्या डब्यांना हात लावणार नाही असं ऑर्डर सोडलं होतं. पण अर्जुन असताना ते ऑर्डर किती काळ टिपेल शंकाच होती. दुपारी श्रवण बाळासारखा माईच्या ऑर्डरला गुमानं होकार देणारा अर्जुन रात्री आपली गँग घेऊन ते तोडायला पण आला होता. आर्याला लाडू, गोपूला शंकरपाळी तर अर्जुनला करंज्या खायचा मोह काही केल्या टाळता येत नव्हता. म्हणून रात्रीची आपली वात्रट सेना अर्जुन त्यांना पुढे करून मिशन फराळ हडप करण्यासाठी निघाले होते. सगळे झोपले तशी ही सेना बाहेर पडून सगळा कानोसा घेत जिना उतरून दबक्या पावलांनी किचनकडे निघाली होती. हिरे, चल ना पटकन, तुझ्यासारखं झोपून चालायचं का आम्ही पण? पटकन वास घेऊन सांग कोणते डबे आहेत फराळाचे. उठ लवकर. अर्जुनच्या पुढ्यात हिरा पण आज्ञेचं पालन करत हळूहळू रेंगेत आवाज न करता किचनकडे रांगात निघाली होती. अर्जुनने हलका फटका मारला तशी टुणकन उभी राहिली आणि शेपटी हलवत चालू लागली. गोपू, पटकन खाली ठेव, आवाज नको करू, हळूच ठेव. हिराने वास घेऊन 4-5 डबे पंजा लावून दाखवले तसा अर्जुन स्टूलवर चढला आणि डबे काढले. घ्या घ्या, लवकर घ्या. आर्या, हे घे लाडू. गोपू, धर लवकर. हिरे, ही घे तुझी चकली, शोभते बरोबर करंदाची छेली. त्या तिखटला पण चकल्याच आवडतात. तूही घे, बस खा. सगळे डबे खाली काढून झाले तसे अर्जुन प्रत्येकाला त्याच्या आवडीचा पदार्थ देत सगळे किचनमध्ये गोल करून खायला बसले. अर्जुन मामा, मी माई आजीला सांगून येऊ, लाडू यमी यमी झालाय. आपल्या छोट्या छोट्या दातांनी उंदरासारखं लाडू कुरतडत आर्या जागची उठून विचारत. कुठेही जायचं नाही, बस खाली लवकर. मी आता काय सांगितलं रूममध्ये, हे आपलं सिक्रेट आहे, कुणाला सांगायचं नाही. गोपू, सांगू नको हा, नाहीतर अक्का माझं भरता बनवेल सकाळी. अर्जुन सगळ्यांना समजावत. अगं काय झालं, थांब ना, खाऊ दे.
शर्ट कशाला ओढते? चारच करंज्या खाऊन झाल्यात. मजेत आवाज न करता सगळे खात होते तशी हिरा अर्जुनचा शर्ट ओढत त्याला काही सांगायचा प्रयत्न करत. 2-3 वेळा तिने तसंच केलं तसा अर्जुन चिडून मागे वळून पाहू लागला. मागून टार्चचा उजेड आणि पावलांचे आवाज किचनच्या दिशेने येताना दिसत होते. आता कोण आलं? अर्जुनने घाबरून घाईत झाकण लावली आणि सगळ्यांना ओढत फ्रीजच्या आडोशाला जाऊन लपला. ये लवकर, कोणता डबा आहे सांग पटकन. आ ही ही काय करते इथे? अर्जुन गँग सारखेच दादा आणि गायत्री पण चोरून लपून किचनमध्ये आले होते. अर्जुन गडबडीतील हिराला तिथेच विसरला होता. तशी दादाच्या मागे येणारी गायत्री तिच्यावर धडपडली आणि घाबरून वरडली होती. ओ सीट, ही इथेच राहिली आणि गायत्री काय करते इथे? सोबत दादा पण. अर्जुन फ्रीजच्या आडून दोघांना पाहत डोक्याला हात मारत. अगं वरडू नको ना, तुझी माई उठेल. हिरा, ही काय करते इथे? गायत्री वरडली तसं डोक्यावरून गुंडाळलेल्या शॉलमधून दादा आपलं डोकं बाहेर काढून तिला वळून पाहू लागले. दादा तिकडे बघा काय आहे. हिराच्या मागे गायत्रीची नजर गेली तसे सगळे डबे खाली काढलेले दिसले. ही इथे आहे म्हणजे नक्कीच तो अर्जुन पण इथेच असणार. हे सगळे त्याचेच प्रताप आहेत. दादांनी पाहिले तशी टॉर्च किचनमध्ये सगळीकडे फिरवली आणि लपलेल्या अर्जुनला शोधू लागले. आक्षी! सगळ्या शांततेमध्ये आर्याच्या शिंकण्याचा आवाज आला तशी दादांनी टॉर्च आवाजाच्या दिशेने वळवली. मेलो, आर्या काय केलं? शांत नाही बसता येत? अर्जुन घाबरून तिच्या तोंडावर हात ठेवून. आर्या काही उपयोग नाहीये लपून, बाहेर निघ. दादांनी दबक्या सुरात त्याला आवाज दिला. अर्जुन काही उपयोग नाहीये लपून, बाहेर निघ. दादांनी दबक्या सुरात त्याला आवाज दिला. आजोबा, मम्मा, मी इकडे आहे, तू शोधलं आम्हाला? दादांचा आवाज आला तसा गोपू उठून उभा राहिला आणि दादांना आवाज देऊन सांगू लागला. सगळे मिळून लपाछपी खेळतोय असंच वाटत होतं त्याला, म्हणून नेहमीसारखं स्वतःच उठून उभा राहिला. भांड फोडलं. तुम्ही काय करता इथे? अर्जुन आणि एक एक करत सगळे फ्रीजच्या शेजारून बाहेर आले तसे दादा आणि गायत्री त्यांना विचारत डोळे मोठे करून पाहू लागले. लाडवाने भरलेली आर्या, शंकरपाळ्या शर्टाच्या खिशात आणि तोंडात कोंबलेला गोपू, सोबत तोंडात चकली पकडलेली हिरा. अर्जुनच्या मागे सगळे उभे होते. ते जे तुम्ही करायला आले? अर्जुन दादा आणि गायत्रीला पाहून. ते हिला शेव खायची होती म्हणून आलो. दादा डोक्यावरची शॉल काढत सगळ्यांना पाहत. दादा खोटं नका सांगू, चिरोटे कुणाला खायचे होते म्हणून आलेत ना तुम्ही?
स्वतःची चूक लपवणाऱ्या दादांना गायत्री वरडत, हा म्हणजे मला दोन नाही नाही एक एक खायचा होता चिरोटा. खूप छान करते तुझी माई, म्हणून आपलं एक चाखायचा होता आणि थोडीशी शेव खायची होती. आजच बनवली ना तुझ्या माईने? नजर रोखून पाहणाऱ्या अर्जुनला दादा हळू आवाजात सांगत, काय शेव पण केलीये माईने? कधी? मला कसं माहीत नाही? हिरा, काही कामाची नाहीये तू. तुला डब्बे ओळखायला बोलवलं होतं ना? एवढा वेळ रोखून पाहणारा अर्जुन शेवचं नाव ऐकून हिराला वरडत, हे घ्या दादा, एकच घ्यायचा हा, परत मागू नका. धर रे तुला थोडी शेव. गायत्री गॅसच्या कडेला ठेवलेला दोन डबे आणले आणि एक दादाच्या हातात देत दुसरा शेवचा डब्बा स्वतःकडे ठेवून त्यातली थोडी अर्जुनला दिली. ए काही काय 5 रुपये देऊन कुरकुरे दिल्यासारखे शेव दिले, जास्त दे ना. अर्जुन त्याच्या हातावर ठेवलेली थोडी आणि तिच्या हातातला डब्बा बघून चिडून, अजिबात नाही हा, चल फुट, तुझ्या करंज्या खा. आर्या बचा, don't tail your आजी. हे घे तुझी कुरकुरी. गायत्रीला बघून तिच्या शेजारी आलेल्या आर्याला हातावर थोडी शेव ठेवत गायत्री स्वतःच्या, बघ बघ आधाशी कुठली, स्वतःला एवढा मोठा भकना मारला आणि मला इतकुशी दिलीये, दे इकडे डबा. अर्जुन चिडून तिच्या हातातला डब्बा ओढत, ए अरे काय करताय, भांडू नका, आवाज गेला ना बाहेर तर काहीच नाही मिळणार. एवढा वेळ साजूक तुपातल्या चिरोट्यांचा वास घेणारे दादा त्यांचे भांडणं ऐक त्यांना समजावत, दादा याला सांगा हा, सोड ना डब्बा अर्जुन. डबा ओढणाऱ्या अर्जुनला गायत्री वरडत, नाही सोडणार, एकटीच सगळा डबा रिकामा करशील तू, चोरटी कुठची, दे इकडे डब्बा. दोघांची डब्बा ओढण्याची झटपट सुरू झाली तसे सगळे इकडून तिकडे दोघांना पाहत. ठाण. दोघांच्या झटपटीत शेवटी जे नको होते तेच घडलं. डबा धाडकन गायत्रीच्या हातून सुटला तशी सगळी शेव हिराच्या डोक्यावरून खाली ओघळत काही तिच्या पायाशी तर बाकीची सगळी जमिनीवर पसरली. काही क्षणानंतर, दादा तुम्ही? करण आणि खुशीची रिॲक्शन. अहो काय ओ तुम्ही? माईची रिॲक्शन. दादा काय रे तू? अक्कांची रिॲक्शन. मगाशी डबा पडला तसा मोठा आवाज झाला. सगळे जागे होणार हे तर पक्क झालं. आवाज ऐकून दादांनी चोरी पकडली जाणार या भीतीने डोळे मिटून घेतले. तेवढ्यात ही सगळी गँग त्यांच्या समोरून एक एक करत घाबरून पटकन किचनच्या ओट्याखाली जाऊन लपली. कसला आवाज झाला म्हणून करण, खुशी आणि माई अक्का घाईत उठून बाहेर आल्या. तसे समोर एका हातात चिरोटी आणि दुसऱ्या हातात चिरोटीचा डब्बा पकडून दादा किचनमध्ये उभे दिसले तसे त्यांना तिथून पाहून सगळ्यांची रिॲक्शन. अगं सुनीता, मी ते समोर सगळ्यांना पाहून दादा गोंधळून आजूबाजूला नजर फिरवत. दादा, तुम्ही इथे काय करताय, तेही इतक्या रात्री? करण एक पाऊल पुढे येत त्यांना विचारत. बाई ग, अहो काय हे, आर्याच्याही वरचे निघालात तुम्ही. चक्क स्वतःच्या घरात चोरी करताय, ते पण चिरोट्यांसाठी. अहो कुणी पाहिलं तर काय म्हणेल, एवढा मोठा माजी मंत्री आणि काम बघा. दादांच्या हातातल्या डब्यावर नजर टाकून माई बडबडत. अगं मी खाल्ला पण नाही अजून, खरंच. हे बघ अजून हातातच आहे. कचाट्यात सापडलेला दादा माईंना डब्बा दाखवत. माई बडबडल्या तशी खुशी तोंडाला ओढणी लावून हसत किचनकडे गेली. माई, अहो इथे खाली तर सगळी शेव सांडलीये आणि वरचे सगळे डबे कुठे गेले? खुशीने डोकावून आत किचनमध्ये पाहिलं तशी ती समोर गँग आणि खाली पडलेला शेवया पाहून माईंना सांगत, कोण कोण लपलंय आत, सगळे बाहेर या ताबडतोबड. अक्कांनी एक खणखणीत आवाज टाकला तसे लपलेले सगळे अलर्ट होऊन एकमेकांना पाहू लागले. अक्कांचा जोरदार आवाज ऐकून सगळ्यात पहिले हिरा जिभेला चाटत गुपचूप बाहेर आली. पाठोपाठ गोपू, मग गायत्री आली. चल ना अर्जुन मामा चल, अक्का आजी बोलवते. सगळे बाहेर येत दादांच्या लाईनमध्ये येऊन उभे राहिले तशी आर्या लपलेल्या अर्जुनला खेचून उठवत. मरतोय आता मी, अर्जुन मनात बडबडला आणि ओट्याखालून हळूच वर सगळ्यांना पाहत उठून उभा राहिला. अर्जुनने हसून सगळ्यांना पाहिलं आणि दादांच्या बाजूला येऊन उभा राहिला. दादा बोला, बोला ना दादा, सांगा ना. समोर सगळ्यांना प्रश्नार्थक नजरेने आपापल्याकडे आपल्याकडे असं पाहताना पाहून एकीकडून गायत्री आणि दुसरीकडून अर्जुन दादांना पुढे ढकलून बोलायला सांगत होते. सुनीता, अगं ते आर्याला खायचं होतं म्हणून मी आलो, बाकी काही नाही. आणि डबे खूप वर ठेवले होते ना, म्हणून मग अर्जुनला बोलवलं काढायला. मी नकोच म्हणत होतो, पण आर्याचं मन कसं मोडणार ना मग. दादा शब्दांची जुळवाजुळव करत काहीतरी सांगून शांत करायचा प्रयत्न करत. तुमच्या आर्याला हे सगळं खायचं होतं का? हे लाडू, ह्या करंज्या, शंकरपाळी, हा चिरोटा आणि ही सांडलेली शेव? माई किचनमध्ये येऊन सगळीकडे नजर फिरवून दादांना विचारत. माई आजी, मला नको चिलोटी, तो आजोबांना खायचं होतं. हे बघ, त्यांच्या खिशात आहे. गोपू मामाच्या खिशात पण आहे शंकरपाली. हे बघ मम्माकडे कुलकुली कुलकुली शेव आहे. आणि अर्जुन मामाच्या माउथमध्ये बघ ना कलंजी आणि लालू पण आहे. आ कर ना मामा. सगळ्यांची भांडी फोडून आर्या माईंना सगळ्यांचे कारनामे दाखवत होती. माई, आजी, आमचं सिक्रेट आहे हे, तू सांगू नको कुणाला. अर्जुन मामांनी सांगितले ते मात्र, पण सिक्रेट सांगायचं शिल्लक न ठेवता सगळं काही सगळ्यांपुढे सांगून निरागसपणे आर्या माईंना बजावत होती की काही न सांगण्यासाठी. आर्याने सांगितलं तसे सगळे डोळे मोठे करून समोर सगळ्यांना पाहू लागले. जो तो आपलं तोंड आणि कपडे झटकत पुरावा झाकण्याचा निष्फळ प्रयत्न करत होता. अर्जुन पण तोंडात भरलेला हाताने झाकण नाही नाही मध्ये मान हलवत आर्याला गप बसण्यास खुणवत होता. थांब थांब अर्जुन, हलू नको हलू नको, हात काढ आणि जरा राईट बघ, आता थोडं लेफ्ट पण. वाह, याला म्हणतात फोटो. कसला भारी आलाय फोटो बकासूरचा. अर्जुनचा असा अवतार बघून करण आपला फोन घेऊन पुढे आला आणि 2 दिवसापूर्वी झालेली त्याची फजिती आठवून आज अर्जुनची मज्जा घेत समोर येऊन त्याचे फोटो काढू लागला. करणचं बोलणं ऐकून आणि सगळ्यांना असं पाहून एवढा वेळ ओढणीच्या आड लपवून ठेवलेले हसू फसकन बाहेर आलं आणि खुशी सगळ्यांना पाहून जोरात हसायला लागली. तिच्या पाठोपाठ रागाने बघणाऱ्या अक्का पण तोंडाला पदर लावून हसायला लागल्या. त्यांचे प्रताप पाहून अक्का हसायला लागल्या तसे एक एक करून सगळे हसायला लागले आणि चांगलाच हास्यकल्लोळ सजला. थोड्या वेळाने सगळे आपापल्या खोलीत जाऊन झोपी गेले. सकाळी 4ला सकाळचा प्रसन्न वातावरण माईच्या सुराने आणखीनच भर टाकत दिवाळीची पहाट उजाडली होती. दोन दिवसापूर्वीच बंगला फुलांनी, लाईटनी, वेगवेगळ्या सुशोभित माळांनी सजला होता. देवघर जिथे अक्कांनी हुकमत होती तेही अगदी सुंदर नटून सजलं होतं. लग्नानंतरच्या पहिल्यावाल्या सकाळी उठून तयार होऊन सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देत आशीर्वाद घेऊन अंगणातील तुळशीला आपल्या हाताने पणत्या लावून सजवल्या होत्या. जोडीला गायत्रीने देखील सुबकता दाखवत सुंदरशी रांगोळी दाराशी घातली होती. सकाळची पहाट मन प्रसन्न करणारी झाली तशी त्यानंतर नेहमीची कामं सुरू झाली. नेहमीप्रमाणे माई आणि नीलू किचनमध्ये, दादा बाहेर वाकला तर करण अंगणात कसरत करत होता. पण दुसरीकडे तर भलतंच काही घडत होतं. काल रात्री घडलेल्या नाटकावरून हसून जरी पडदा पडला असला तरी अक्कांनी सगळ्यांना शिक्षा सुनावली होती. त्याचाच परिणाम म्हणून कालच्या नाटकाचा आपला अभिनेता अर्जुन आणि त्याचे 6 कलाकार गोपू, गायत्री सगळा गोठा धुवून साफ करणार होते. सोबतच कल्याणी, कृष्णा आणि बर्फीला आंघोळ घालून संध्याकाळसाठी तयार करायची जबाबदारी पार पडणार होते. दादांना आज सकाळ चहापासून वंचित ठेवून शिक्षा म्हणून 1 किलोमीटर जास्तीचा वाक आणि सोबतीला 2 ग्लास करेला ज्यूस प्यायला दिला होता. करणने रात्रीप्रमाणे सकाळी पण अर्जुन आणि त्याच्या गँगचा लाईव्ह व्हिडिओ तयार करत त्यांची मस्ती मज्जा घेतली होती. पण अर्जुन तर अर्जुन होता. कुठल्याही परिस्थितीचा आनंद कसा घ्यायचा हे त्याच्याकडून शिकण्यासारखं होतं. जहां जहां अर्जुन होता है वहां सजा में भी मजा होती है. हॅपी दिवाळी जुईली, कशी आहेस तू? सजावट आवडली ना तुला? हा कंदील कसा आहे ग? आणि ही पणती आवडलीच असणार, म्हणूनच आज अशी बहरली आहेस. गुलाबराव पण बघ कसे उमललेत, सुंदर दिसतायत ना आमचे गुलाबराव? हा सफेद शुभ्र गुलाब अगदी यांच्या कळीसारखा गोड आहे. आणि हा लाल बघ चिडकूराम, बघ ना, आज पहिला दिवस दिवाळीचा, पण आजच नेमके सोबत नाहीयेत हे. सकाळी गोड गोड बोलून गुलकंद खायला घातला आणि नंतर गायबच झाले. दुपारी जेवण पण नाही केलं. कुठे तिकडे बाहेर निघालो म्हणे दिवाळी कार्यक्रम अटेंड करायला. उशीर होईल, वाट नको बघू. याला काय अर्थ आहे? दुपारी सगळी कामं उरकली तशी आरामात खुशी येऊन तिच्या मैत्रिणीसोबत गप्पा मारत बसली होती. या मैत्रिणी झाल्या तशा माहेरच्या सख्यांनी पण फोनवर हाजरी लावत शुभेच्छांचा वर्षाव केला होता. सोबत पाडव्याची विशेष शुभेच्छा दिल्या होत्या. कुणी काही सांगत होतं तर कुणी काही. पहिल्या अभ्यंग स्नानावर तर जणू चर्चासत्र भरवलं होतं सगळ्या जणींनी. कुणी म्हणे केसर उटणं लाव, तर कुणी म्हणे शी बाई, इतकं लाजवतात ना या मैत्रिणी, जरा म्हणून लाज नसते यांना. उचलली जीभ की लावतात टाळ्याला. शेवटी वैतागून सांगावं लागलं, ग बसा ग बायांनो, स्नान हा आमचा खासगी प्रश्न आहे. विधानसभेत आणि लोकसभेत भरवलेला चर्चेचा विषय नाही, ज्यावर सगळे टेबल वाजवून सल्ले देतायत. थोडीफार गंमत जम्मत करत सगळ्यांचीच बोलणं झालं तसं सगळ्यांनी निरोप घेत रजा घेतली. दादांना सांगितल्याप्रमाणे पहिल्या दिवसापासून त्यांनी घरात थांबून सगळ्या गोष्टींचा आनंद घेत सणाला हजेरी लावण्याची सुरुवात तर केली होती, पण त्यांच्या वारसा पुढे चालवणारा करण आज यांच्याप्रमाणेच सणाच्या दिवशी गैरहजर होता. तो सोडला तर बाकी सगळे आनंदाने पहिल्या दिवसाचा आनंद घेत होते. पुरणाच्या नैवेद्यास प्रसाद करून आज सगळ्यात आधी माईंनी आपल्या माहेरपणीशी म्हणजेच त्यांच्या मैत्रिणींना कृष्णा, कल्याणी आणि बर्फीला त्यांना मान देत पंचारतींनी ओवाळलं होतं. अशीच घरादारावर तुमच्यासारखीच उदारता, प्रसन्नता आणि शांतता, समृद्धी कायम नांदो अशी प्रार्थना तिला करत तिचं तोंड गोड केलं होतं. एक एक करून सगळ्यांनी तिची पूजा केली. पूजा झाली तसं अर्जुन आणि बाकी सगळ्यांनी फटाके आणि फराळाचा आनंद घेऊन शेवटी पुरणाचा आस्वाद घेत आजच्या दिवाळीची सांगता केली होती. नवी नवरी आनंदी तर होतीच, पण सोबत नवा नवरा असता तर अजूनच आनंद वाढला असता असं राहून राहून वाटत होतं. पण 2 दिवस जमणार नाही याची पूर्ण कल्पना दिली होतीच त्यांनी, त्यामुळे तक्रार करून पण फायदा नव्हता. नवीन जोडपं सोबत आता डायरेक्ट लक्ष्मीपूजनलाच दिसणार होतं. मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करत जा. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मंडळी.